श्री स्वामी समर्थ. नमस्कार. बरेचसेच लोक माझ्याकडे कुंडली बघण्यासाठी येत असतात, कुंडली दाखवण्यासाठी येत असतात. तर त्यामध्ये त्यांचे असे एक मोजके प्रश्न असे मला जाणवले, म्हणजे मी डिप्रेशनमध्ये जातोय की काय, किंवा एखादी व्यक्ती त्याचा शत्रू आहे, त्या व्यक्तीचा शत्रू आहे, तर तो शत्रू समोर आला, त्याचा चेहरा जरी बघितला किंवा तो व्यक्ती माझ्याकडे बघायला लागला, असं त्यांचं म्हणणं असतं की तो व्यक्ती माझ्याकडे बघायला लागला तर मला पूर्ण दिवस खराब जातो, पूर्ण म्हणजे मनस्थिती पूर्ण बिघडते, किंवा तो सकाळी उठल्या उठल्या जर समोर आला तर पूर्ण दिवस खराब जातो. गोष्टी म्हणजे डोक्यावर आणि मनावरती इतका भार वाढवून ठेवतात हे लोक. त्यामुळे काय होतं की ह्या गोष्टीमध्ये आपलं मन आपण कशा पद्धतीने हँडल करतो किंवा त्याच्यावरती कंट्रोल कसा असतो आपला, हे बघणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, आपल्याला मेडिटेशनची खूप गरज आहे. आणि त्याचबरोबर एक गोष्ट करा, उदाहरण म्हणून सांगतो, आपल्या मोबाईलमध्ये एखादे नको आहेत ते फोटो गॅलरीमध्ये भरलेत, नको आहेत तो मेसेज भरलेत, नको आहेत त्या गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला उगीच असं साचून राहिलेले आहेत. मग ह्याला आपण काय समजतो की कचरा, मोबाईलमध्ये कचरा झालेला आहे, मेमरी उगाच खात असतं ते. तर त्यामुळे काय होतं की मोबाईल हँग होणं किंवा मेमरी फुल होणं अशा प्रकार होत असतात. तर ते आपण काय करतो की ते डिलीट करणं, डिलीटच करून टाकतो. म्हणजे ज्या ज्या गोष्टी अशा मोबाईलमध्ये नको असणाऱ्या गोष्टी आपण डिलीट करतो आणि ज्या आपल्याला हव्या आहेत त्याच ठेवतो, जेणेकरून मोबाईल पण व्यवस्थित चालावा यासाठी. मग आपण मनाचा आणि मेंदूचा असा का नाही विचार करू शकत? मनामध्ये आपल्याला वाईट विचार खूप येत असतात, किंवा एखादे व्यक्ती जे शत्रू असतील किंवा आपल्याला माघारी नावं ठेवत असतील किंवा काही एक्स वाय झेड बोलत असतील, त्याच्यामुळे आपली मानसिकता जर बिघडत असेल आणि आपलं जर डोकं दुखत असेल किंवा मानसिकता पूर्णपणे खालावली खालावली जात असेल, तर आपण एक काम करा, छोटासा उपाय करायचा आहे आपण की तिन्ही सांजेच्या वेळेला पाच मिनिटं दहा मिनिटं शांतपणे मांडी घालून डोळे बंद करून बसा आणि फक्त एकच विचार करायचा. काय विचार करायचा की ज्या गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होतो त्या गोष्टी समोर आणायच्या, किंवा पाच असतील, दहा असतील, काय असतील. तर पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, लक्षात घ्यायची आणि त्याच्यामध्ये काय करायचं, म्हणजे उदाहरण म्हणून सांगतो की एखादी व्यक्ती तुमच्या समोर आल्यानंतर तुम्हाला त्रास होत असेल, त्याचा चेहरा बघितल्यानंतर दिवस वाईट जात असेल, तर ती व्यक्ती आपल्यासाठी महत्वाची आहे का, किंवा तो शत्रू आपल्यासाठी महत्वाचा आहे का? मग त्याला मारून टाका ना. आपल्याला उत्तर जर येते ना, मारून टाका म्हणजे त्याला मारायचं असेल तुम्ही तर त्याला आपल्या मनामध्ये मारून टाका. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.